Green colour.
So आत्ता आलो आम्ही पिझ्झा खायला. बघूयात काय काय भेटतंय ते. वरती उभं राहा, अजून तिथं उभं राहा, सोप्यावर उभं राहा.
नाही तर परत चावायचं.
चल खाली उतर, हळूच उतर, ये खाली, खाली ये, हळूच ये. चला ये इकडे, चल बाळा. हां छान आहे, हळूच उतर, चल. काय घेणार आहे तू? काय घेणार आहे?
आणि व्हेज ग्रिल सँडविच एक दे.
काय घेणार आहे?
बघू
काय घेणार आहे?
हे मम्मी, मम्मी हे पाहिजे म्हणा, हे पाहिजे म्हणा, हे पाहिजे, पाहिजे म्हणा.
ते पाहिजे का? बर, ते पाहिजे का? बर. सो आत्ता मंदिरात गेलतो, मंदिरात आलो, खूप ऊन पडले.
तर मला अभ्यास करू देत,
काय घ्यायला लागला?
अभ्यास करायचं,
<laughs> घरी अभ्यास करत नाही आणि बाहेर अभ्यास करतो का?
बारा अभ्यास करायचा.
आणि आत्ता आलो, आत्ता पिझ्झा खाल्ला. आत्ता वाजले दुपारचे 1:30.
दादा काला सगळं मला अभ्यास करायचा आहे.
अरे आता अभ्यास नसतो काय.
आता नुसतं घरी गेलो अभ्यास करायचा. काय काय आणलं अभ्यास करायला सोबत?
नाही मम्मी, दादा हे दे, हे हातला बॅग मध्ये पेन्सिल पुस्तक अभ्यास करायचं, पुस्तक पेन्सिल, पुस्तक पेन्सिल, पुस्तक पेन्सिल कुठे आहे?
पेन्सिल दे त्याचं बुक आणि पेन्सिल दे त्याला. आता अभ्यास करणार होय तू इथं आल्या. हे कुणी काढले बाळा? कुणी काढलं हे?
मीच काढतोय.
तूच काढलंय? अजून काय काय काढले दाखवतो.
हे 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 हे
हां, असं कोणी करतं का बाहेर जेवायला आल्यावर अभ्यास करायला?
हे बघ, मी काय काढतोय मम्मी.
काय काढलंय बघू. काय
हे उभा एक आहे.
उभा एक काढतो का?
हे बघ, हे काय काढतोय.
काय काढलंय अजून? ह्याच्यावर काय काय आहे दाखवते, काढून दाखव बघू काय काय काढले तू. काय रे हे?
साप झाड म्हातारी पूजा करते.
हे काय? कुणाची वही घेऊन आला तू?
हे माझी चोळी,
कुणाची आहे? तुझी नाही, खरं सांग कोणाची आहे?
हे माझी आहे खरं,
नाही, खरं सांग कोणाची आहे?
हे माझी आहे, एवढी बारीक आहे.
तुला एवढं छान काढता येतं का?
हे बघ, हे एवढे मला छान करते येतं.
तुझी नाही ती.
झाला खाली.
काय खाणार आहे बाळा आज?
हे काय?
काय काय आहे ते?
हे काय आहे?
Pizza.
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 Pizza नाही, पिझ्झा.
पिझ्झा.
तू कधी खाल्ला होता रे? कधी खाल्ला होता तू?
हे खाणार आहे मी. दादा
तू खाणार आहे का?
थांब.
पण पाहिजे.
तिखट पावडर आहे ना, परत रडायचं नाही.
थोडीच टाक.
थोडीच टाका.
तिखट खातो की आता?
तिथे खातो आता मी.
हा, सगळं खातो ना, आता ताकद आली.
सगळं खातो आता ताकद आहे ना. ते तुम्ही काय आहे?
<laughs> काय चटणीच वाटतं.
ते तुम्ही ते
हा, आता खातो ना तू?
आता खातो म्हणा दे ताकद येते.
हम्म.
खाऊ.
कसं खाऊ आता?
असं तोडून घ्यायचं. गरम आहे बास ते. हे बा. हम्म. चालतंय का?
फुकून खायचं हा, गरम लागतंय ना.
जरा चाल. गरम असं.
छान लागते.
छान लागते.
छान आहे का? खावा की. हम्म.
छान आहे का?
आणि
हम्म.
थांब.
हम्म.
तो करतो
तुझ्या हाताने खातो, गरम आहे.
माझ्या हाताने खातो.
फुकून फुकून खायचं. छान आहे, छान आहे. पूर्ण पीस खाऊन पूर्ण खायचा तो, ठेवायचा नाही खाली. पूर्ण संपवायचा घेतलेला.
बस.
बस.
थांब दे म्हणा, हे दे.
ते काय?
हे दे म्हणा.
हम्म.
कसं लागतो सांग की.
छान लागतं.
छान लागतंय.
किती छान लागतो? खूप छान लागतो.
खूप छान लागतं.
तिखट लागतो का?
नाही तिखट आहे का ना?
तिखट खातो तिखटच.
तिखट खाते होय तो? मोठं चाव की. हा कर की मोठं. चाल. आ.
हं. कसं का कानाला हात?
हात घे की खाली. तिखट लागते का?
कानातनं धूर येतो काय?
तिखट लागते?
बस बस.
पाणी दे.
तर जास्त सवय नाही त्याची. थांब, मी पाणी देते, पाणी देते.
खा दे. हं.
तिखट नाही लागत? नाही लागत. खातो, थांब, मी देते पाणी.
दे. दादा, ह्याला जाऊ ठेवा.
हं.
दे.
खा पटपट, संपू टाकू. संपू. थांब, मी खाऊ घालते तुला. एक मिनिट, मी खाऊ घालते.
इथं तिखट नाही खा.
तिखट खातो की. नीट बस, नीट बस, तसं करायचं नाही.
राहू दे, राहू दे, तसं वरच ठेव. कशाला खाली टाकते, वरच ठेव. काढतात पण. हं.
नीट बस, तसं करायचं नाही. ते ओरडतीला मग भैया. नीट बसायचा. आपण काय घरी आहे का? बाहेर आलो ना, नीट बसायचं. अजून काय घेणार आहे तू? हे काय आहे? ड्रेसला काय लावलं एवढं?
नको नको.
नीट बस.
त्याला पाणी दे.
पाणी पाहिजे तुला?
खा.
काय रे ते?
गोवाली.
धर की, ये घाल. बरं, इकडून घे.
तेच महाग असतंय बाळा. हेच महाग असतंय.
नीट खा, नीट खा.
हे खायचं. हे महाग असतंय, हेच खायचं वालीव. बाहेरची माणसं खातात अंकिता.
छान आहे ना? तुला आवडला? पाणी पडन, बॉटल पडन खाली.
पिझ्झा कचरा.
तिखट नाही अजिबात. थोडं थोडं.
पाणी द्या.